मार्च वीसशे पंचवीस पासून कळमना मार्केट येथे येणारे मजूर व तेथील ते, मजूर व खरेदी करण्यासाठी येणारे व्यापारी यांच्या दुचाकी चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेले होते त्या वाहन चोरीचा गुन्हा ओपन करण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण काळे साहेब यांनी त्यांच्या सो खर्चाने ज्या ठिकाणावरन गाड्या चोरी जात आहे असं याचा अभ्यास करून घटना तारीख वेळ याचा अभिलेख आलेख तयार करून त्या ठिकाणी शो खर्चा कॅमेरे लावलेले होते आणि आरोपी त्याच्यावर आरोपीचा शो घेणं चालू होते आरोपीच्या हुल्यावरनं दिनांक पाच ऑक्टोबर वीसशे पंचवीस रोजी आरोपी नामे देवेश देवेंद्र सनोडिया वीस वर्ष राहणार सुंदरनगर पारडी याला ताब्यात घेतले ताब्यात घेतले असता त्याच्या ताब्यात एक चोरीचे वाहन मिळून आले होते आणि ते वाहनाचा गुन्हा पोलीस स्टेशन येथे दाखल होता नमूद बिनामध्ये आरोपीला अटक करण्यात आली आणि अटके दरम्यान आरोपी कडे विचारपूस करताना विचारपूस विचारपूस केली असता त्याने आणखी दहा वाहने चोरी केलेली दहा दहा वाहने त्यांनी काढून दिलेली आहेत असे एकूण अकरा वाहने आरोपी देवेश देवेंद्र सनोडिया याच्याकडून जप्त करण्यात आलेले आहे आणि एक आयफोन कंपनीचा मोबाईल देखील त्याच्याकडून जप्त करण्यात आलेला आहे एकूण अकरा वाहने व एक ऍपल कंपनीचा मोबाईल असा तीन लाख पंचवीस हजाराचा मुद्देमाल आरोपीकडनं जप्त करण्यात आलेला आहे अटक आरोपी आहे त्याचा मोरस काय होता उद्देश मागच्या महिन्यापासून ठेवून होतो आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आरोपी निष्पन्न झाल्यानंतर आमच्या लक्षात आले की आरोपी हा दर गुरुवारी सकाळी व शनिवारी सकाळी मार्केटमध्ये ज्यावेळेस गर्दी असते त्यावेळेस हिरो होंडा स्प्लेंडर व हिरो होंडा स्पॅशन ह्याच कंपनीच्या तो चोरत होता त्यावरून आपण त्याला अटक केलेली आहे मोडस काय होता कशा प्रकार चोरी करायचा आणि चोरलेल्या गाड्या त्याचा तो कुठे विल्हेवाट लावायचा आणि चोरी करण्यामागचा हेतू काय होता आरोपीचा मोडस असा होता की तो फक्त हिरो होंडा कंपनीचा हिरो होंडा स्प्लेंडर व हिरो होंडा स्पॅशन कंपनीच्याच गाड्या चोरत होता त्याच्या वडिलांचे कळमना मार्केट येथे सब्जी बंडीमध्ये आडतीयाचे दुकान आहे तो त्यानिमित्ताने कळमना मार्केटमध्ये मार्के� येत होता लोकांवर पाळत ठेवत होता आणि त्याच्याकडे असलेली चावी ज्या कोणत्या वाहनाला लागेल स्प्लेंडर व स्पॅशन अशा गाड्यांना तो लावून ती गाडी चोरत होता व ती गाडी त्याच्या सेफ ठिकाणी ठेवत होता व दुसऱ्या दिवशी ती गाडी परत घ्या दुसऱ्या दिवशी ती गाडी तो ताब्यात घेत होता व लोकांना चुकीचे डॉक्युमेंट दाखवून तो लोकांना विकत होता हॅड करत होता का तो विकण्यासाठी ओएलएक्स वर त्या गाडी गाड्या टाकत होता आणि त्याला काही लोक बळी पण पडलेले आहेत कशामुळे तो चोरी करायचा आरोपी हा हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घेत आहे त्याला स्वतः जिव्याचा शोक आहे व गर्लफ्रेंड देखील त्याची आहे तो स्वतःच्या जिव्याचा शोक पूर्ण करण्यासाठी व गर्लफ्रेंडचे खर्च उचलण्यासाठी व मोज माझा अशी लाईफस्टाईल मेंटेन करण्यासाठी तो या चोऱ्या करत होता